आज मी तुमच्यासोबत आलू मटर आणि सोबत घेतलेले आहेत बीन्स या तिन्हीची मिक्स भाजी शेअर करणार आहे. ही भाजी खायला एक नंबर लागते, बनवायला सोपी आहे. नमस्कार मंडळी, मी वर्षा येवले माझ्या चॅनलवर तुमचं खूप मनापासून स्वागत करते. चला मग उशीर न करता आजच्या रेसिपीला सुरू करूया. तर सर् सर्वात अगोदर एका भांड्यामध्ये बटाटा, मटर आणि बीन्स एकत्र काढून घ्यायचे आणि पाणी टाकून स्वच्छ दोन पाण्याने स्वच्छ दोन पाण्याने ही भाज्या धुवून घ्यायच्या. तर तुम्ही कट करायच्या अगोदर बी भाज्या धुवून घेऊ शकता आणि कट केल्यावर बी धुवून घेऊ शकता. तर अगोदर कट केल्याच्या अगोदर बी धुवून घेतलेल्या होत्या, पण धुवून ठेवलेल्या दोन दिवस झालेल्या होत्या. तर परत एक वेळेस फ्रेश छान पाण्याने मी इथे ह्या भाज्या धुवून घेतलेल्या होत्या. म्हणजे बटाटो चिलायच्या अगोदर धुतलेलं होतं आणि मटरला तर धुवायची गरज नाही, मेन बीन्सला धुवा धुवायची गरज असती, पण तरीही सर्व भाज्या एकत्र टाकून घेतल्या आणि छान एक वेळेस पाण्याने धुवून घेतल्या. तर आता ह्या धुवून घेतलेल्या भाज्या आपल्याला उकळत्या पाण्यात टाकून घेऊन छान वाफलून घ्यायच्या आहेत पाच सात मिनिट. तर पाणी मी कढाईमध्ये उकळण्यासाठी ठेवलेलं होतं, पाणी छान उकळायला सुरुवात झालेली आहे. आता या सर्व भाज्या आपण पाण्यामध्ये टाकून घेऊया आणि भाज्या टाकल्यानंतर याच्यामध्ये आपल्याला थोडंसं चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे आणि गॅस फुल करायचा आणि फुल गॅसवर पाच सात मिनिट भाज्या शिजवायच्या. सात मिनिटात छान भाज्या शिजत्यात आणि शिजलेल्या भाज्या एका भांड्यामध्ये काढून घ्यायच्या. आता गॅसवर कढाई ठेवून घ्यायची, कढाईमध्ये तेल टाकून घ्यायचं. तेल गरम झालं की अर्धा चमचा जिरे टाकून घ्यायचे. सोबतच सोबतच बारीक कट करून लसण आणि अद्रक ठेवलेली होती. पाच सहा लसणाच्या पाकळ्या आणि अर्धा इंच अद्रकीचा तुकडा बारीकसर कट करून ठेवलेला होता. लसूण आणि अद्रक जिऱ्यासोबत टाकून छान परतून घ्यायची तेलात. लसणाचा हलका कलर चेंज झाला की इथं कांदा टाकून घ्यायचा. मध्यम आकाराचे तीन कांदे एक एकदम बारीकसर कट करून घेतलेले आहेत. आता लो टू मिडियम गॅसवर छान दोन तीन मिनिट कांदा परतून घ्यायचा. कांदा परतून झाला की लगेच आपण ह्याच्यामध्ये म्हणजे कांद्याचा छान कलर चेंज करायचा आहे. मऊसूत कांदा असा आपल्याला इथं करून घ्यायचा आहे. कांदा परतून झाला की लगेच आता आपण इथं टोमॅटो टाकून घेणार आहोत. मध्यम आकाराचे दोन टोमॅटो बारीकसर कट करून घालून घ्यायचे. टोमॅटो देखील दोन तीन मिनिट छान तेलामध्ये परतून घ्यायचे. या भाजीला टोमॅटो आणि कांदा आवर्जून वापरावा, भाजीमध्ये टेस्ट खूप भारी येते आणि टोमॅटोने थोडीशी आंबटसर टेस्ट येते, तर भाजी खायला आणखीनच भारी लागते. तर नॉर्मली आपण बीन्स वगैरेच्या भाज्या रशाच्या ते बनवत असतो, मसाल्यात बनवत असतो, पण ही थोडीशी वेगळी भाजी आहे, पण खायला खूप भारी लागते.
आता सर्व कांदा टोमॅटो वगैरे आपलं छान परतून झाले तर एक चमचाभर लाल तिखट, एक मोठा चमचा धना जिरा पावडर, सोबत हळद पावडर आणि अर्धा चमचा गरम मसाला टाकून घ्यायचा. मसाले मिनिट अर्धा मिनिट छान मिक्स करून घ्यायचे कांद्या टोमॅटोसोबत. आता हे मसाले छान तेलात मिक्स झाले की आता आपण जे भाज्या शिजवून घेतलेल्या होत्या त्या भाज्या टाकणार आहोत. तर मला थोडासा मसाला कमी वाटला होता गरम मसाला, तर म्हणून मी परत वरतून मसाला टाकला आणि मीठ टाकायचं राहिलेलं होतं तर मीठ टाकून घेतलं. आणि भाज्या शिजताना देखील आपण तिथं भाज्या शिजवताना मीठ वापरलं होतं, ते लक्षात ठेवून इथं या कांदा टोमॅ कांदा टोमॅटोसोबत मीठ टाकून घ्यायचं. सोबत आता आपण ज्या भाज्या शिजवून घेतलेल्या होत्या त्या भाज्या इथं टाकून घ्यायच्या आणि भाज्या शिजवताना शक्यतो छान मऊसूत शिजवून घ्यायच्या. जर तुमच्या भाज्या चांगल्या मऊसूत शिजलेल्या नसतील तर भाजीत तेवढी काही टेस्ट येत नाही, नाहीतर मग गॅस पूर्ण कमी करायचा आणि इथं कढाईवर ताट झाकून छान पाच सहा मिनिट भाजी परत वाफलून घ्यायची. आणि व्यवस्थित जर भाज्या शिजवल्या असतील तर तुम्हाला ताट झाकून ठेवायची देखील गरज नाही, तर फक्त मसाल्यासोबत छान पाच सहा मिनिट भाज्या लो टू मिडियम गॅसवर छान मिक्स करून घ्यायच्या, तर खूप भारी भाजी बनवून तयार होते. तर इथं मीठ थोडंसं कमी वाटत होतं म्हणून परत वरतून मीठ घालून घेतलं आणि छान दोन तीन मिनिट ही भाजी मी इथं परतून घेतली. तर नॉर्मली आपण रश्श्याच्या भाज्या खूप वेळा खातो आणि शेंगदाणे वगैरे घालून मसाला तयार करून बीनची भाजी, बटाटा मटरची भाजी बनवतो, पण ह्या भाजीला मसाला वगैरे बनवायची गरज नाही. सिंपल साधी पद्धत दाखवली आहे, पण भाजी खायला खूप भारी लागते आणि स्पेशली टे टिफिनसाठी तर एकदम परफेक्ट रेसिपी आहे. तुम्ही टिफिनला तर ही रेसिपी हंड्रेड पर्सेंट ट्राय करू शकता. आणि बऱ्याचदा काय होतं, आपण वरण भात खायला बनवतो त्यावेळेस वरण भातासोबत ही भाजी तोंडी लावण्यासाठी तर एकच नंबर भाजी आहे. आणि ही भाजी भाकरी, चपाती, भात तुम्ही कशासोबतही खा, खायला खूप भारी लागते. आणि तुम्ही बनवायची पद्धत तर पाहिलीच असेल. आणि जे बॅचलर आहेत, मुलं असो मुले असो, त्यांना तर ही भाजी बनवण्यासाठी खूप खूप सोपी आहे. आणि नक्की तुम्ही तुमच्या घरी ही भाजी एक वेळेस ट्राय करा आणि तुम्हाला रेसिपी कशी वाटली मला कमेंटमध्ये सांगायला बिलकुल बिलकुल विसरू नका. रेसिपी आवडली तर लाईक करा, शेअर करा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर पहिल्यांदा असाल तर चॅनलला सबस्क्राईब करूनच.